नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी आणखी एक नवीन अपडेट आहे. तर अपडेट कोणती आहे? तर राशन कार्ड धारकांसाठी सरकारने काढलेला एक नवीन नियम. तर तो नियम कोणता आहे आणि त्या नियममध्ये कोणाला मोफत राशन मिळणार आहे याबाबतची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, राशन कार्ड ही कोणती सबसिडी वगैरे नाही किंवा धान्य वितरणाची व्यवस्था पण नाही आहे. तर ती एक बहुउद्देशीय ओळखपत्र म्हणून काम करते. म्हणजे बघा, हे एक बहुउद्देशीय ओळखपत्र म्हणजे कसं की तुम्हाला राशन धान्यामध्ये पण मदत करते, म्हणजे व्यावहारिक जीवनामध्ये पण मदत करते आणि जे तुम्हाला सरकारी गिरकारी योजना राहतात, कोणाला हॉस्पिटलचं काम राहते, ह्या सर्व गोष्टीमध्ये ही योजना आपल्याला कामी पडते. तर या कार्डाच्या माध्यमातून नागरिकांना तांदूळ, गहू, साखर आणि केरोसिनसारख्या पण वस्तू मिळतात, म्हणजे जीवनावश्यक वस्तू यांना पण मिळतात. पण याशिवाय हे कार्ड अनेक सरकारी योजना व सेवांसाठी पण ओळखपत्र म्हणून ओळखलं जाते, हे तर तुम्हाला मी सांगितलंच आहे. पण गरीब व कुमकुमीत घटकांसाठी हे कार्ड आर्थिक आणि सामाजिक सुरक्षिततेचं एक महत्त्वाचं साधन बनलेलं आहे. बघा, गरीब लोकांसाठी किती आवश्यकता असते राशन कार्ड हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यांना तर शिक्षणापासून तर कोणत्या बिमारीपर्यंत किंवा एखादं छोटं मोठं काम जरी करायचं असलं त्यासाठी पण राशन कार्डची खूप जास्त गरज पडते. तर राशन कार्डचे नियम तर तुम्हाला माहीतच आहे की एक राष्ट्र म्हणजे एक राशन कार्ड ही योजना पण सरकारने चालू केलेली आहे. पण या योजनेबाबत भारत सरकारने कोणते निर्णय घेतलेले आहे आणि काय घेतलेले आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, एक राष्ट्र आणि एक राशन कार्ड ही योजना भारत सरकारने सुरू केलेली आहे. पण एक राष्ट्र एक राशन कार्ड म्हणजे ही योजना राशन कार्ड व्यवस्थेत क्रांतिकारी बदल पण घडवून आणू शकते. म्हणजे बघा, किती सारे या योजनेमुळे बदल पण होऊ शकतात आणि खूप साऱ्या गोर कुटुंबांना या योजनेचा फायदा बनू शकतो. या योजनेमुळे राशन कार्ड धारकातील देशातील कोणत्याही भागात राहत असला तरी त्याला त्यांचा मूळ राशन कार्डद्वारे रियाती दरात धान्य मिळू शकते. मंडळी बघा, खूप मोठा निर्णय घेतला आहे भारत सरकारनं. तो निर्णय कोणता आहे बघा मंडळी, या योजनेमुळे कोणता निर्णय म्हणजे या योजनेमुळे राशन कार्ड धारकांना कोणते फायदे होणार आहे? तर बघा, राशन कार्ड धारक ज्या देशातील कोणत्याही भागात राहू, म्हणजे कुठेही, आता म्हणा आम्ही स्वतः महाराष्ट्रात राहते, पण राशन आपलं महाराष्ट्राचं राशन कार्ड आहे, पण जर मी राहायला गेली महाराष्ट्राच्या अदर कुठल्याही स्टेटमध्ये तरी पण मला त्याचा मूळ राशन कार्डद्वारे रियाती दरात धान्य पण मिळू शकते. म्हणजे बघा, तुम्ही जर बाहेर पण गावी गेले, म्हणजे आपला महाराष्ट्र सोडून दुसऱ्या कोणत्याही गावात गेले तरी तुम्हाला राशन कार्ड मिळू शकते. ही योजना भारत सरकारने काढलेली आहे. म्हणजे हा एक नियमच घेतलेला आहे भारत सरकारने, की निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील म्हणा की एमपीतील म्हणा, यूपीतील म्हणा, तो नागरिक कुठल्याही म्हणजे कुठल्याही राज्यात राहिले जाऊ त्यांना राशन मिळणार आहे.
स्थलांतरानंतर कामगार व त्यांच्या कुटुंबांना यांचा विशेष फायदा होणार आहे. बघा मंडळी, खूप सारे कामगार राहते, जसे बिहारचे कामगार आपल्या महाराष्ट्रात खूप आहे, अशासारख्यांना पण खूप जास्त फायदा होऊ शकते. कारण की राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा म्हणजे NFSA अंतर्गत ही सुविधा देशभरातील सर्व PDS दुकानामध्ये उपलब्ध आहे. बघा मंडळी, म्हणजे बघा NFSA म्हणजे ही सुविधा राज्यातील म्हणजे जिथं राशन कार्ड आपण असं समजा ना राशनचं दुकान आहे, म्हणजे जिथं सरकारी राशन धान्य मिळते त्या दुकानात सर्वीकडे ही योजना पसरलेली आहे. म्हणजे पसरलेली तर आहेच म्हणू शकतो, पण उपलब्ध पण आहे. म्हणजे कुठं पण जाऊन आपल्याला हा राशन मिळू शकते. तर मंडळी, तुम्ही हे नाव ऐकलं आहे का, डिजिटलायझेशन आणि आधार लिंकिंग? आधार लिंकिंग तर तुम्हाला ऐकलंच असेल की आधार कार्ड कसं लिंक करायचं राशन कार्डला, पण डिजिटलायझेशन ऐकलं आहे का? तर चला तुम्हाला याबद्दलची पण माहिती मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून राशन कार्ड व्यवस्थापक आणि पारदर्शक कार्यक्षम बनवण्यात येत आहे. बघा मंडळी, या राशन कार्डाचे आधार कार्डाशी लिंकिंग करणे आवश्यक करण्यात आले आहे, ज्यामुळे बोगस लाभार्थ्यांना रोखता येणार आणि त्यांचा गैरवापर पण होणार नाही. म्हणजे पहा, डिजिटलायझेशनमुळे किंवा आधार लिंकिंगमुळे काय होणार आहे, जसे की बोगस लोक म्हणजे आपल्या आता खूप सारे असे लोक पसरले आहे की प्रत्येक वेळेस त्यांना असं वाटते की आमचा फायदा झाला आहे आणि राशन कार्ड धारकांकडून ते त्यांचा गैरवापर पण करून घेतात. त्याच्यासाठी हे म्हणजे हे डिजिटलायझेशन आणि आधार लिंकिंग वापरण्यात येत आहे. पण अनेक राज्यामध्ये आता राशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करणे, त्यात दुरुस्ती करणे आणि परिस्थिती तपासणे शक्य झालेले आहे. म्हणजे बघा, आता जर तुमच्या घरातली कोणता व्यक्ती मृत्यू पावला किंवा कोणत्या व्यक्तीचं लग्न झालं किंवा कोणती म्हणजे लग्न झाल्यावर कोणी सून वगैरे आली किंवा मुलीचं लग्न झालं, दुसऱ्या घरी गेली, त्याची पण माहिती त्यांना ऑनलाईनच बघता येते. पण पारंपरिक कागदी कार्डाऐवजी डिजिटल राशन कार्डही सुरू करण्यात आलं आहे. तुम्ही ऐकलंच असेल की खूप साऱ्या म्हणजे राज्यामध्ये तर चालू पण झालं आहे की सर्वांकडे डिजिटल राशन कार्ड पण आलेलं आहे. पण अजून आपल्या महाराष्ट्रातनी आलेलं आहे, पण खूप कमी लोकांना माहिती आहे यांची माहिती. पण ते पण माहिती खरीच आहे की डिजिटल राशन कार्ड कसं बनवायचं हा पण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल, म्हणजे डिजिटल राशन कार्ड कसं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल किंवा तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्कीच सांगा, मी हा व्हिडिओ पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पण पात्रता आणि वर्गीकरण कसे राहणार आहे डिजिटलायझेशनमध्ये किंवा आधार लिंकिंगमध्ये किंवा डिजिटल राशन कार्ड काढण्यासाठी? तर चला, राशन कार्डचे मुख्यतः 3 प्रकार आहेत, म्हणजे कोणते कोणते प्रकार आहेत ते जाणून घ्या. अंत्योदय अन्न योजना म्हणजे YY card, अत्यंत गरीब कुटुंबासाठी म्हणजे दारिद्र्यरेषेचं कार्ड म्हणजे BPLचं कार्ड गरीब कुटुंबासाठी.
फक्त आणि फक्त गरीब कुटुंब, जे जास्तच गरीब आहे, ज्यांना अन्नाची एक वेळेची सोय नाही लागत जेवायची किंवा खूप जास्त परिस्थितीने गरीब असतात, त्यांनाच BPLचं राशन कार्ड मिळतो. पण दारिद्र्यरेषेखाली APL card म्हणजे मध्यम उच्च उत्पन्नातील गटांसाठी हे कार्ड असते मंडळी. तर तुम्हाला तर माहीतच पडलं असेल की सरकारनं कोणता नियम काढला आहे, ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. पण मी एकदा पुन्हा तुम्हाला स्पष्टपणे सांगते की सरकारने कोणता नियम काढला आहे. तर मंडळी, सरकारने हा नियम काढला आहे की तुम्ही महाराष्ट्रातनी किंवा इतर भारतातनी कुठे पण राहा, पण तुम्हाला कुठं पण तुमचं राशन उपलब्ध करता येणार आहे. हाच नियम सरकारने तुमच्यासाठी खास करून काढलेला आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असता तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी तुमचे धन्यवाद मंडळी. तर भेटते तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा.